मनाने या जन्मात व मागील जन्मात काही चूक झाली असेल, गुन्हा झाला असेल, पाप झालं असेल, खोटं बोललो असेल, कोणाला दुखावलं असेल, कोणावर अन्याय केला असेल, तर मला क्षमा करा. माझ्याकडून अतिसुलभतेने प्रायश्चित भोगून घ्या. मला लागलेले दोष, भोग, पाप, वाग्दोष, शाप आणि फळतलाक यातून माझी कायमची पूर्णपणे सुटका करा आणि मला तुमच्या चरणापाशी आश्रय प्रदान करा.
माझ्याकडून
जाणते अजाणतेपणी आजपर्यंत ज्या काही चुका झाल्या असतील त्याबद्दल मी सर्वांची माफी मागते.
लोभ मूल है पाप, दया धर्म का मूल है, लोभ मूल है पाप. क्रोध मूल है, क्रोध मूल काल है, क्षमा मूल है आप. या कडव्यातील प्रत्येक शब्दाचा आपण अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दया धर्म का मूल है. दया, दया दाखवणे धर्म. संत कबीरांना अपेक्षित धर्म हे आपण लावलेला धर्म नाही. धर्म एक वागण्याची पद्धत आहे. धर्म एक व्यवहार आहे. धर्म म्हणजे वागण्याची रीत आहे. आपण कसं वागावं या पार्श्वभूमीवरच धर्मांचा जन्म झालेला आहे, धर्म तयार झालेला आहे. दया करणे हे प्रत्येक धर्मात आहेच, मानवाने बनवलेलं आहे आणि तोच तोच मुख्य धर्म आहे. म्हणजे आपण जर दया दाखवली त्या ठिकाणी धर्म होतो. धर्म म्हणजे पुण्य. एक अर्थ काय घेता येईल? धर्म म्हणजे पुण्य. दया धर्म का मूल आहे. आपल्याकडे धर्म म्हणजे काय? सत्कृत्य, चांगलं कृत्य. आपल्याकडून दया जर दाखवली तर आपल्याकडून चांगलं कर्म होणार आहे. म्हणून संत कबीर म्हणतात, दया धर्म का मूल है, लोभ मूल है पाप. लोभ म्हणजे काय? लालच. लालच. आणि या लालचेतूनच
आणि मग साक्षरता ही केवळ अक्षर ओळख, अंक ओळख या बाबतीतलीच नाही, तर वागणं, बोलणं, चालणं, फिरणं या सगळ्या बाबतीत आपण साक्षर असणं अतिशय आवश्यक आहे. मग एखादा व्यक्ती खूप शिकलेला आहे, एखादा व्यक्ती खूप शिकलेला आहे, त्याच्याकडे खूप साऱ्या पदव्या आहेत, पण जर त्याला वागण्या बोलण्याची रीतच नसेल तर त्याला साक्षर म्हणता येईल का? मग त्याच्यामध्ये एक संस्कृत उक्ती होती बघा, आहे, विद्या विनयेन शोभते. काय उक्ती आहे? विद्या विनयेन शोभते. विनय म्हणजे कोणताही मुलगा नाही, तर विनय म्हणजे आदरभाव. आपण किती ज्ञानी आहोत हे आपल्या आदरभावातून दिसतं. मी
शास्त्र बाजे नहीं, कासे करे झनकार.
सुवर्ण पात्र मतलब सोना, सोने की पत्ती. सुवर्ण पात्र बाजे नहीं, कांसे करे झनकार, ज्ञानी नर बतावे नहीं, बकवा करे गवार. जो ज्ञानी असतो तो आपल्या ज्ञानाचं प्रदर्शन करत फिरत नसतो, तो असं करत असतो. तर अलीकडच्या काळात साक्षरता म्हणजे अजून एक गोष्ट आहे. साक्षर प्लस सुसंस्कृत या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेतच. त्याचबरोबर अजून एक गोष्ट, अलीकडच्या काळात ज्याला संगणक हाताळता येतं तो साक्षर आहे. पहिल्या काळात.